Ashti Patoda Shirur विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांचे लोणी पिंपळा परिसरात जोरदार स्वागत करण्यात आले. गावात वाजत गाजत प्रचार फेरी काढण्यात आली. जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत ग्रामस्थांनी त्यांचे भव्य स्वागत केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमास परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टी मतदारसंघात असणाऱ्या पिंपळा या ठिकाणी कार्यकर्ते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जनार्दन भवर, सेवा सोसायटीचे माजी चेअरमन अजयकुमार नामदेव भवर, तसेच त्यांचे समर्थक माजी सरपंच इसाक तांबोळी, माजी उपसरपंच सुभाष भवर, लोणीची ग्रामपंचायत सदस्य युवा नेते सागर भवर, त्याचप्रमाणे खरड गव्हाण येथील रणजित वाडेकर, अक्षय काळुखे, संदीप कारंडे, लालू शेख यांनीही माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गटात प्रवेश केला. तसेच लोणी येथे झालेल्या जाहीर सभेत माजी सभापती साहेबराव मस्के, लक्ष्मण कराळे, सरपंच सावता ससाने, हरिभाऊ जंजिरे, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, उपसरपंच चांगदेव एकशिंगे थोरात सर, माजी उपसभापती जनार्दन भवर, राम शिंदे, रामेश्वर वाळके, चेअरमन बाळासाहेब भवर, पांडुरंग गावडे, चंद्रशेखर साके, दादासाहेब विधाते, संजय धायगुडे, गणेश पोकळे, पांडुरंग पांडोळे पाटील, बाळासाहेब बेलेकर, दादासाहेब सांगळे, उपसरपंच राम देवकर, छबराव देवकर, युवराज कटके, तसेच माजी सरपंच राजू गावडे, दादासाहेब सांगळे, विजयकुमार भवर, नागनाथ टाटे, संतोष वाळके, दत्ता विधाते यांच्यासह लोणी परिसरातील मतदार बांधव मोठ्या संख्येने
2-3 दिवसात त्यांनी दगाफटका केला. बाळासाहेबाचं काम केलं. मी हरलो थोड्याफार मताने. मग मी म्हणलं आता हरलो तर हरलो, पण मी जे पैसे दिले तेवढे तरी फिनोलक्सचा शिक्का आणि पाईप जामखेडच्या पाईपलाईन कंपनीची बोगस काम, असं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. निवडणुकीमध्ये ते सोडवी सोय करतात, दारूच्या बाटल्या देतील, त्याच्यानंतर कोंबडं देतील, धाब्यावर जेवण देतील. हे पैसे तुमच्या कामातून काढलेले पैसे. 10-10% कमिशन घेतात ते लोक. 10% कशाला म्हणते? 10%, 15%. मी माझ्या राजकीय जीवनात कधी 1% कमिशन घेतलेलं नाही. या ठिकाणी तुम्ही मला सांगा, या ठिकाणी बरेच आपण केले, कुणी मला कमिशन दिलं? मला एका चंदनवाडीत एका शेतकऱ्याने उठून विचारलं.
हे सगळ्या गोष्टी दगाफटका, दगाफटक्याचं काम गेल्या 10 वर्षापासून या मतदारसंघात चालू आहे. आणि म्हणून भीमरावजी धोंडे यांना अपक्ष उमेदवारी या ठिकाणी लढवावं लागली जनतेच्या आग्रहाखातर. खरं म्हणजे यावेळेस त्यांना उभं राहायचं नव्हतं, पण जनतेने सांगितलं की तुमच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आता या ठिकाणी विजयकुमार भवरने सांगितलं की आम्हाला काय त्रास होतो, आम्हाला तुम्ही मदत करू नका, पण आमच्यावर अन्याय झाला तर आमच्या.
पाठीमागे खंबीरपणाने उभा राहा, अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेल्या भावना आहेत. खरं म्हणजे भीमरावजी धोंडे यांनी कोणत्याही गावामध्ये भांडणे लावली नाही की याच्यावर फौजदारी करा, त्याला आत घाला, याला सोडा, त्याच्यावर चोरीचे गुन्हे लावा, याच्यावर बलात्काराचे गुन्हे लावा, विनयभंगाचे गुन्हे कलम लावा, अशा प्रकारे कधी त्यांनी केलेलं नाही. किती आम्ही त्यांच्याबरोबर येतो गेली 40 वर्षापासून. आम्ही जरी त्यांना म्हणलं की साहेब फोन करा पोलीस स्टेशनला, तहसीलदारला, काय काम आहे, जर त्यांना असं वाटलं की हे बेकायदेशीर आहे, ते फोन करीत नाही. आणि जर खरोखरच अन्याय झाला तर स्वतः उठून जाऊन ते काम करून घेतात. या मतदारसंघामध्ये ते आमदार झाल्यानंतर या तालुक्यामध्ये असणारी रस्त्याची अवस्था, या गावात त्या गावाला जाणारे रोजगार हमीच्या योजनेतून त्यांनी रस्ते तयार केले. लोणी ते कोयाळ केला, लोणी ते खुंटेफळ केला, लोणी ते साकत केला, लोणी ते नांदूर पिंपळा केला, पिंपळा ते नांदूर केला आणि अशा प्रकारे लोणी ते चिचोटी पाटील केला. रोजगार हमीतून बरं का पहिल्या 10 वर्षामध्ये हे.
मी त्याच वेळेस हा रस्ता हायब्रिड योजनेमध्ये घातला होता, त्याचंही काम अजून झालं नाही. मला असं वाटलं 5 वर्ष आता लोकांनी मला सुट्टी दिली, सुट्टी बरं का, सुट्टी तर आता मिळाली, सुट्टी दिलेली आहे तर हे काम झालं असेल. मी 2 महिन्यापूर्वी आपल्या लोणी गावात येऊन संपूर्ण गावाचा दौरा केला होता. आता मी ज्या रस्त्याने आलो तो अत्यंत वाईट रस्ता. खरं म्हणजे लोणी गाव 5000 लोकसंख्येचं गाव आहे, जास्त 5000 पेक्षा जास्त. एवढ्या मोठ्या गावाला ही रस्त्याची अवस्था आहे. आपल्या तालुक्याला आतापर्यंत 2 आमदार होते या 5 वर्षात, दोघांनी मिळून तरी रस्ता करायला पाहिजे होता ना, पण तो होऊ शकला नाही. आणि लोणी गावाचे ग्रामस्थ असे त्यांना असलाच रस्ता आवडतो होते. त्यांनी परिवर्तन करायला पाहिजे ना. त्यांनी त्यांना इथं आल्यानंतर विचारलं पाहिजे की तुम्ही आमचा रस्ता का केला नाही. पण तुम्ही त्यांना तसं काही विचारित नाही, उलट त्यांच्या बाजूलाच तुमचं मताचं झुकतं मागे.
बघत नाही.
आता तुम्ही मला द्या, नाही झालं तर मला शिक्षा द्या. आता ऐका, आता निवडणूक आहे, मागचं काढून झालं तुम्ही नाही. आता तुम्ही यावेळेस तुम्ही मला सहकार्य करा. तुमच्या गावामध्ये मी हायस्कूल काढलं, ऐका ना, तुमच्या गावात मी हायस्कूल काढलं. लोणी गावामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल कधीतरी होतं, ते 40 वर्षापूर्वी सुरू झालेलं. त्यानंतर एवढं मोठं गाव असताना मी हायस्कूल काढलं. काही लोकांच्या म्हणण्यावर गावाच्या लोकांनी त्याला विरोध केला, पण आज ते सुंदर चाललेलं आहे. आपण तिथं आता कॉलेज सुरू करणार आहोत. लोणी गावाला कॉलेज लोणी गावाला आपण आता येत्या जून पासून कॉलेज सुरू करणार आहे. एवढंच नाही, लोणी गावच्या लोकांनी जर मला खूप पाठिंबा दिला तर मी ITI college या गावात काढू शकतो. पण लोणीचे लोक मत मात्र कवा देतील, लय काटकसर करतील मतदान. जास्त दिलं पाहिजे. तो तुमच्या कामाला येतो, ज्याने तुमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाची सोय केली त्याला मत सोडून द्यायचे कोणाला? आम्हाला काय, आम्हाला तर आपल्या मतदारसंघात 500 गाव आहेत, आम्हाला हे गाव नाही ते गाव आम्ही फिरत असतो. पण लोणी सारखं आपल्या मतदारसंघातलं मोठं गाव आहे, 4000पेक्षा जास्त मतदान असलेलं गाव, त्या गावाची अशी वाईट अवस्था. या ठिकाणी सार्वजनिक सार्वजनिक काम हे कोणी करत नाही. आता रस्त्याची मी आमदार झाल्यामध्ये होतो 14 ते 19, मग आपण साकत रस्ता केला, चिचोंडीचा रस्ता काही 2 किलोमीटर केला, त्यानंतर दुसरे काही रस्ते केले, कॉलेज रस्ता केला. त्या संस्थेत 10 कर्मचारी आहेत. मला सांगा, लोणी गावचे 10 कर्मचारी कोणाकडे आहेत? दुसऱ्या बी कोणाची संस्था आहेत ना, तुमचा एखादा घेतला का? मी 10 घेतलेले आहेत, सगळेच रक्ताटे आहेत, वाळके आहेत, खांदवे आहेत वगैरे वगैरे. सुरुवातीला आपण हॉस्पिटल काढलं, ते खांदे मग मला म्हणायचे, लोक माझी चेष्टा करतील, या शाळेत कधी पगार यायचा. आता पगार सुरू झाला ना, आता काय लोक मला येऊन भेटतील, आमचं तेवढं करायला पाहिजे होतं. अरे त्यावेळेस तू विरोध करत होता. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही लोकांनी जर सहकार्य केलं तर आपण शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आपलं हे गाव पुढे नेऊ. लोणी गाव एवढे मोठे संख्येचं गाव आहे, परंतु या ठिकाणी विश्वासार्हता कमी आहे. विश्वासाने लोक राहत नाही, कुणाच्या तरी सांगण्यावर इकडं तिकडे जातात. खरं म्हणजे हे चांगलं. आता इथे आपला भाऊसाहेब घावट बसलेला आहे. भाऊसाहेब गावात माझ्या पूर्वी ओळखीचा नव्हता, आता एक वर्षापूर्वी ओळखीचा झाला. आणि त्याने सांगितलं की माझा मुलगा पुण्याच्या तालमीत आहे, पण त्याची निवड होत नाही. मी बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचा मी अध्यक्ष आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ जो आहे ना, जो हिंद महाराष्ट्र केसरी तयार होतो, तर जिल्ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष, मी बीड जिल्ह्याचा कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष आहे. मी त्याच्या मुलाची निवड केली यावर्षी.